सोलापूर जिल्ह्यात मराठा कुणबीचे एकोणपन्नास हजार जात प्रमाणपत्र देण्यात आल्याची माहिती प्रशासनानं दिली.
सोलापूर जिल्ह्यात चोवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये कुणबी एकोणपन्नास हजार सत्याहत्तर, मराठा कुणबी तीस, कुणबी मराठा एकशे चौसष्ट असे एकूण एकोणपन्नास हजार सत्तावीस जात प्रमाणपत्र वाटप करण्यात आल्याची माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली. सोलापूर जिल्ह्यासह राज्यात मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन सुरू केलं. संपूर्ण मराठा समाज त्यांच्या मागणीला पाठिंबा देत आहे. याच उद्देशानं सोलापूर जिल्ह्यात दोन वर्षाच्या कालावधीमध्ये तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ज्यांनी ज्यांनी नियमानुसार अर्ज दाखल केला त्या अर्जदाराची पाहणी करून त्यांना मराठा कुणबी मराठा जात प्रमाणपत्र वितरित करण्यात आली आहेत. सोलापूर जिल्ह्यातील उपविभागीय अधिकारी एक यांच्याकडे वीस हजार चारशे एकवीस अर्ज प्राप्त झाले. यामध्ये कुणबी वीस हजार दोनशे सत्तर, मराठा कुणबी एकोणतीस, कुणबी मराठा एकशे पंचवीस असे अर्ज प्राप्त झाले. उपविभागीय अधिकारी दोन मधून एकशे चौदा अर्ज प्राप्त झाले. त्यापैकी कुणबी चव्वेचाळीस, कुणबी मराठा पाच, तर उपविभाग अधिकारी माढा कुर्डवाडी इथून एकोणीस हजार नऊशे नऊ अर्ज, कुणबी एकोणीस हजार यापैकी नव्वद टक्के वाटप. उपविभागीय अधिकारी पंढरपूर यांच्याकडे आठ हजार पाचशे दोन अर्ज प्राप्त झाले. त्यापैकी आठ हजार सत्तावन्न प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. उपविभाग मंगळवेढा इथं एकशे तीस अर्ज प्राप्त झाले. यापैकी कुणबी एकशे तीस वाटप करण्यात आले. उपविभागीय माळशिरस इथं सातशे सहा अर्जांपैकी सातशे तीन कुणबी जात प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं, अशी माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली.